कोगनोळी मराठी शाळा परिसरात स्वच्छता मोहीम. कोगनोळी, ता. तेरा. गावातील मराठी शाळा परिसरात शौचालय व मुतारीची स्वच्छता मोहीम मोठ्या उत्साहात पार पडली. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यांच्या निर्णयानुसार ही मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेअंतर्गत शाळा परिसरातील शौचालये, मुताऱ्या तसेच आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला. परिसरात वाढलेल्या तणांवर तणनाशक फवारणी करून स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्यांनी सांगितले की शाळा परिसर स्वच्छ ठेवणे हे मुलांच्या आरोग्य व सुरक्षिततेसाठी अत्यावश्यक आहे. यापुढेही अशा स्वच्छता मोहिमा नियमितपणे राबविण्याचा निर्णय सभेत घेण्यात आला आहे. या उपक्रमात ग्रामसेवक, शाळेचे शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवला. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून गावातील स्वच्छतेसाठी हा एक आदर्श उपक्रम ठरला आहे. Ritika Traders, building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी. बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.